होय जान्या,
काय रे मानिया, लयच बोर झाले रे.
लय तुझाच वाटतं राव. असं वाटतंय कुठं गाव सोडून जावं काय.
नाचू किती काय काय पाखरूच येणार, एखादं पाखरू असलं का मग मजा येते. काय बघा तो
होय, हे बघ ना पाखरू.
पाखरू.
होय आयटम तू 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 तारा आती है की 9 से 12.
बोल बोल.
होय मग
तसं नाही. अतिका पलंगा पर
<laughs> डायरेक्ट पलंगावर, याला म्हणते डायरेक्ट.
डायलॉग.
लाज वाटत नाही काही?
त्याच्यात कशाची लाज?
लाजायचं काय त्याच्यामध्ये?
आपण कोण?
बिनलाजी.
तीन लाज.
तू थोडी होती का बिनलाजी?
तुम्ही कधी हे सोडणार आहे? मी रोज बघते, रोजच तुमचं हेच चाललंय काय
काय
तुला धरलंच कुठं सोडायला.
हेच चाललंय?
होय,
क्या बाल है, क्या खूबसूरती है, वाह.
क्या गाल है, क्या गाल है. <laughs> काय कडक आयटम यार.
<laughs> काय कडक आहे. <laughs>
लाज बीज काय अशी वाटत नाही का?
डायमंड काय रा.
डायमंड हिरा. <laughs> अगो बाबू,
<laughs>
गप्पा,
टॅटू.
अरे इथं पण वा
काय टॅटू आहे.
हात सोडा माझा,
हात काय काय
मनी
दुखतोय माझा हात.
कवळा माल आहे रे.
हा अरे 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 काकडी आहे काकडी, कापायची मीठ लावून मग
हा, असं वाटतंय मीठ नाही, असं वाटतंय कच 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 डायरेक्ट खाओ.
डायरेक्ट.
काय ते
मूर्ख कुठले, घरी आया बहिणी राहिलेल्या नाहीये का?
त्याच म्हणल्या
बायका घेऊन या.
मग दुसऱ्या बायका बघा ना.
बायका घेऊन घ्या. नाही दुसरी नाही, अशीच कवळी काकडी लागते त्यांना.
मूर्ख कुठले,
त्यांना टरबूज नको, काकड्या पाहिजे.
एक नंबर या.
काय वा, काय कॅच मॅच कॅच.
काय झालं, लाल झालंय का?
हा हा
थांब थांब थांब, मी थोडं चोळतो. हा,
अंगाला टच नाही करायचा, आत्ताच सांगते.
अंगाला टच, हातालाच केला, अजून अंगाला टच करायचा आहे.
जानिया, सेम टू सेम बांगडी.
बांगडी म्हणजे
हा आपण पाहिलेली ती.
जमतय जमतय.
आणि बाय बघा सुद्धा काय दिसते. हा
होय ग,
गप्पा बरं, आताच सांगते, नाही तर मी घरी सांगून देईन तुमचे नाव.
घरी नंतर नाव सांग, पण इकडे साईडला येते का? एक 10 मिनिटं फक्त.
10 मिनिट,
तुम्हीच जा.
हा?
10तून 5 कमी कर, फक्त 5च मिनिट.
5 मिनिटं तुला, 5 मिनिटं मला.
5 मिनिट येड्या, 2.5 मिनिट.
चल.
हात सोडायचा, धरायचा नाही, आताच सांगते. मूर्ख कुठले,
क्या खूबसूरती है बालों में.
क्या सुप
बसा शांत, मूर्ख.
अरे पळली ती जानिया.
पळू दे. उद्या सुद्धा आहे ना इथंच जाळं टाकायचं आणि पाखरू अडकायचं.
झालं उद्या आहे ना तिला सोडायचंच नाही, तिला सुट्टीच नसते उद्या.
एकदा धरलं ना थेट उसात.
डायरेक्ट.
हा
मला वाटलं पलंगावर.
चल बसू इथं.
चल आता
होय रे जान्या.
म्हणे अरे ती भेटल शिल्ले का म्हणे.
ओ my God,
हा ना राव, सकाळपासून बघितल्यापासून आहे ना असं वाटतं कधी तिला भेटन कधी घेऊन जाईन उसात.
दलिंदर, आपल्या साईडनं जाते.
चमक छल्ल छेल छबीली आती है के 9 से 12.
रस्ता सोडा, नीट सांगते आणि प्रेमात सांगते.
तुझे देखत ये जान
काय म्हणली तू?
रस्ता सोडा, मला घरी जायचंय.
सोडीत नसतो.
सोडण्यासाठी धरलाच नाही आम्ही रस्ता.
धरलंच नाही.
ठीक आहे, जाते.
कुठं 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 तुला असं सोडून आम्ही जमल का?
ऐ चम्मक छल्लो कुठं चालली? आलेलं पाखरू आम्ही हातातून सोडीत नसतो, आलेला घास सोडीत नसते.
थांब थांब थांब, हळू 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 गरम करायचं असतं.
हा
डायरेक्ट असा हात नसता फिरवायचा.
नाही.
हे बघ, असा हात लाजती, थोडी लाजती.
रस्ता सोडा तुम्ही, मला घरी जायचंय.
हे बघ, सकाळी तुला आम्ही गोडीत सांगितलं होतं, तू काय ऐकलं नाही,
तुमचं खूप झाले आता, आत्ताच सांगते तुम्हाला.
आणि आणि आमच्याकडे तो आहेत ना, फोटो आहेत, व्हिडिओ पण आहेत,
त्याच्यामुळं आम्ही तर थांबलेलो आहे. हा व्हिडिओ पण येत. तू कुठं जाती, कोणा संग जाती आणि कुठं फिरती सगळे.
सगळं माहिती आहे आम्हाला. आणि आम्ही ते सगळे ग्रुपवर टाकून देऊ.
गावात जर बोबाटा झाला ना, हा तुला जीव द्यावा लागेल.
झाला ना?
त्याच्यापेक्षा एक काम कर, आमचं म्हणणं ऐक आणि सुखाने उरलेलं आयुष्य जगतो.
काहीच नाही करायचं, फक्त एक एक
हा ते बघू. हा जमतंय का?
कोणते व्हिडिओ?
कोणचे व्हिडिओ
व्हिडिओ आहेत. तू जर आमचं नाही ऐकलं तर आम्ही ते व्हिडिओ सेंड करू.
पण ते दाखायचे नसते तर आमचं नाही.
पण मी तर नाही असलं काही केलं.
कसलं
कशाचे व्हिडिओ?
कळन ते मग गावात जर बोबाटा झाला ना मग कळन तुला.
असलं नाही तसलं नाही, सगळं आमच्याकडं खरं असतं.
हा थांब, व्हायरलच करतो ग्रुपवर.
तुम नाही, नको नको.
नको थांब.
मग
पण
येते का मग? हा विचारायला हात सुद्धा आपल्या हातात तुरी देऊन गेली ती. हा
मोबाईलचं दाखवलं तरी सुद्धा गेली.
थांब थांब,
गेलाय ना, काय करावं लागेल बैल आता?
पण हे बघ, ती ना घाबरलेली, ती आज घाबरली पण उद्या उद्या 100% येणार येत असते आपल्या संग.
काय हा हा तरी ना आपले नक्की.
हा हातार नाही, डायरेक्ट उसात.
हा उसात मला वाटलं पालंगावर.
हा हा नाही, पलंगावर तू नंतर नाही, आधी मी उसात नेतो. हा काय मग?
जाणे तसं गरज नाही, अगोदर माझा नंबर आहे.
बर तू लाव, तू लाव, जाऊ दे.
हा चाल कर फटफटी चालू, फटफटी कर चालू, कर फटफटी चालू.
हा चल, मित्रासाठी मित्रासाठी काही पण. ए थांब ना,
आता
जायचं कर तिच्या माग. नकोय बाबा, हानते लोक. जायचं चल.
जाऊ, तुम्हाला कुपन आणायला सांगितलं होतं, तुम्ही अजून कुपन नाही आणलं.
हा.
हा
अगं गेलो त्याच्या गाण्याला, पण तो म्हणा आज नाही आहे म्हणा, उद्या काय म्हणून तुम्ही घेऊन जा.
मग हा तो 8 दिवस झाला असंच म्हणून राहील तुम्ही.
मला काय म्हणतो आता, म्हणतो गेलो त्याच्या काय याय सारखं लोकांच्या बाईला यायला पटे मारलाय काय.
काय माहिती खरं बोलता खोटं बोलता. हा
बस शांत. काय बाई आले का?
हो आली.
काय पार तो तोंड सोडून दिलंय.
काय झालं का?
हा
काय नाही.
काय झालं? काय नाही. काय
हे काय लागलं हाताला?
काय लागलं?
हे ये बाय बोच काढले अगं.
अगो बाया, अगो बाया, काय झालं काय ग बाई?
तू पाय ना येऊन उठून पाय ना का तेवढंच पाहती. हा
सरका बाई तिकडं सरका, ओरडू नका बाई.
कधी पुरे लक्ष द्यायचंच नाही तुला गाडचं.
हा नाही लक्ष देत बाई.
हा
काय ग बाई, हे काय झालं खरं सांगा आता.
मम्मी ते कोणतरी दोन पोरे मी रोज ऑफिसला जाताना ते रोज छेडतात मला ना, हात वगैरे त्यांनीच हे केले सगळं.
हा
एवढं इकडे लागले पाहिलं नका तुला दिसना का काय?
अगो बाई, हा ना बाई, किती लाग आणि कधीपासून सोडून राहील तुला ते?
2-3 दिवस झाले असतील.
मग तू आज सांगू राहिली का मला?
सांगायचं नाही आम्हाला.
अगं सांगायला काही नाही, पण वाटतं कशाला उगाच तुम्हाला त्रास द्यायचा.
त्रास काय?
म्हणजे अरे ते पोरं फायदे किती लास्ट तो घरी नाही सांगितलं हो.
मी आल्या मुर्द्यांना. हो एक काम करा, तिच्या बरोबर जा आणि त्यांना काय हिसकाय जरा दाखवून या बरं.
बरं चाल लगेच चाल.
पहा बरं. आणि हा मग
हे रोज तिला ड्युटीवर जायचंय, हे पोरं रोज आडे होत असतील ना.
नाही उद्या कमी आहे जास्त आहे, तुम्ही पहा बरं काय आणि काय वाटलं तर मला फोन करा.
बाय काय झालं कमी जास्त कोणाला विचारू आम्ही?
जा बरं, तू बापाला घेऊन जा आणि दाखव बरं.
चाल बरं तू उठ.
आणि तुला सांगायला काय झालं होतं बरं लगेच? हा असं घाबरून राहायचं का? घरात नाही सांगितलं मग आम्हाला कसं काय कळणार?
असं लपूट ठेवीत असतंय का? हा बाय
आपल्याला काय कळणार आहे बरं मग?
सांगायला काही नाही ग, पण तुम्ही आला पहिलेच टेन्शन असतं आपल्या घराचं.
अगं टेन्शन कोणाला नाहीये, सार दुनियाला टेन्शन आहे. मग हे असं काय लपून ठेवायचं का? असं लपून ठेवल्याने त्यांना जास्त संधी सापडती माहितीये का? तू एक त्याने एक दिवस केला, तुम्हाला दुसऱ्या दिवशी सांगितलं असतं, आज ही वेळ आली असती का? हा बरं तरी आज सांगितलं, बापाने पाहिलं तुझ्या हाताला ते लागलेलं.
ते आता लागेल का? हो
नाही इकडं नाहीये, इकडंच नाहीये. तुम्ही जा बरं पहिले आणि पहा बरं काय ते.
हो चाल पुरी, चल चल तू उठ चल.
जाय आणि काय वाटलं मला फोन करा बरं का.
हा
हो
हा.
चल बाई, तो आधीच मला सांगायचं. हा आज तिसऱ्या दिवशी सांगू राहिली. हा
थांबा बाबा, इथंच असतात ते बसले.
कुठे
ते बघ ते बघ, ते तिकडे येतात ते दोन पोरं.
तिकडे आहे का?
हा
हा हा हा हाय हाय, चल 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 चल.
चला जाऊ तिकडं.
होय रे म्हण्या, ते आपल्या आयटमला आहे ना, आपल्या मुळे चिंचा खा वाटले पाहिजे.
हो काय रे हा. आंबट आंबट चिंचा, चिंचीच्या झाडाला काय?
हा होय, हे कोणाला बुटरनं?
कोणी शेळीचं कुठं?
ए चष्मा काढ रे, चष्मा काढ ना.
हा त्याच माझं काय संबंध आला?
अरे काय काय पाहतोय चष्मा, काय दिसत नाही तुला? ए तू शिरप्याचा बरं आहे का रे?
कोण मी?
ए शिरप्याचा नाही, तू कोणाचा आहे?
हा.
तू काढ रे.
कशाला?
अरे काढ ना, मला बघू दे रे कोणाचं आहे. तुझं काय बेच आहे?
मी नाही नाही, मी नाही काब्याचा, तो मा बाप आहे काब्या.
हा मग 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 कोणाचं आहे? मग तू काय बेचाच ना.
हा मग काय करायचं?
मग काय
नाही अजून सुधारले का रे तुम्ही अजून?
सुधरायला आमची अशीच तब्येत आहे पहिल्यापासून.
सुधरलोच काय? काय तब्येत आहे?
हा
रोज सकाळी मी जिम करतो, सुधरलो आम्ही. हा हा एकदम ठाकाट नादच खोळा.
हा गन बिन लावून हा दाडा बिडा राखून
ते काम काय ते बोल,
हा
हा काय काम धंदे काय करता तुम्ही?
काम काय बोलतो?
काम आहे काय नाही, हे उसाला डायरेक्ट धरतो आणि मी खाट्यावर झोपतो.
तुझ्याकडे काही काम आहे का?
हा उसात तारी धरतो तू दारी.
काय जायचं ऊसात काय धरतो? दारी म्हणजे
हा
म्हणजे याला सांगू का रे, उसत न्यावं का रे याला? हा
हा
पडला मला
लयच वळवळ करताय. हा उसात दारे धरू नाही तर आम्ही झोपू नाही तर काही करू, तुला काय करायचं?
हा.
हा काम काय ते बोल ना.
ते काय रे तुला एकदा कॉलेजला
हा?
हा
कॉलेजला पुरीने
हा
हा कॉलेजला का आता?
किती पडावलं तुला माहिती आहे ना?
तेव्हा लय लय दिवस झाले त्याला, त्याचं काय आता
तू घाबरतो का म्हणून?
अरे तवा मी मिटवला आलतो माहिती तो पप्पा बरोबर आलतो ना.
मग?
मिटवायला आलत, आलं फुगिरी मधून माग गाडीवर बसून बापाच्या म्हणी मिटवायला आलतो.
हा हा तिकडे करतो
ए सल्ले आणतय.
अरे अरे तो का बापाने मला सांगितलं मा पोरे आजही पण कोण मेला तरी चालेल म्हणत.
मागे.
हा ना,
हा
हा
याला मारायचं का रे मग?
हे?
हा
हा जाऊ दे रे,
अरे काय वागत आहे काय ते बरं मी काय काय
द्यायचे फाशी झाडाला. हा
मेलेल्याला काय मारतो? हा
तुम्ही काही उद्योगच करते नाही ना आता?
तो याकडे उद्योग आहे काही?
हा काय उद्योग आहे?
चालते का?
हा
हा काय करायचं?
हा हे खाता का?
हा
काय काय खातो?
हा खातो ना.
अरे काय बोला त्या काय वागा त्या
काही म्हणा लागले, खातो कान पेतो कान.
काय काय येतं काय ना?
हा
काय लय वळण सोडून द्यायचे रे आता.
पण आम्ही केलंय काय?
काय?
हा
आम्ही काय केलंय? काय केलं काय आम्ही?
तुम्ही अजून काहीच केलं नाही ना?
कोणी? आम्ही काहीच केलं नाही, पण केलं काय ते सांगा.
हा
नाही ही पोर कोणाची?
हा कोणाची? आम्हाला काय माहित कोणाची, त्याचा बाप कोणी, आम्हाला तरी
कोणाची असू
ए पोरी
काय घेणं देणं?
तुला माहित नाही का रे तू कोणाची आहे?
येत आहे का ते?
यांचीच आहे.
काय
<laughs> यांची याची आणि ही शक्यच नाही.
कस काय आहे?
बाबा आहेत माझे,
हाफ तिकीट.
हा हा म्हणजे आजोबा ना
बाबा आहेत माझे काय पप्पा माझी.
आजोबा कोणाचे? पप्पा. तुमचं लग्न झालंय पण? वाटा ना लग्न हाईटवरून.
<laughs> पप्पा आणि मग काय पप्पा पप्पा मग काय?
अरे लाजा ठेवा कुठं तरी.
हा काय झालं नेमकी?
काही आई बाई आहे का घरी आपल्याला कधी?
हाय हाय
हा मग काय म्हणते
खरंच खरंच पप्पा आहे काय?
हा काय म्हणजे
काय म्हणते मग तुम्हाला लायसन काढलं का पुरीला चालवायचं?
नाही.
बघा बाबा
हा मग आज 3 दिवसापूर्वी महापुरीला तुम्ही त्रास देते आहे.
नाही लायसन्स नाही काय
हा
हिला हा ना मी
रोज त्रास देते हे आणि रोज माझे व्हिडिओ फोटो काढतात, म्हणतात मी लोकांना दाखवीन, हे करीन, गावभर
कोणी
कोण आहे?
बोबाटा करीन.
कोणी पोरगी?
हेच ते दोघ जण.
आम्ही नाही ओळखी तिला. हा
तुमच्या आई बापाने असेच सोडून दिलं का तुम्हाला?
आणि रोज शिट्ट्या पण मारत्या
अरे
ओळखीतच नाही
अहो मामा सासरे म्हणजे मामा तात्या काय झालं त्या?
ए नीट बोल, दात पाडेल आता.
नाही आम्ही नाही.
आम्ही, पहिल्यांदाच बघतोय का?
हा हा
आणि बाबा शिट्ट्या पण मारतात, हे मला डोळे पण मारतात आणि बघा हातावर सुद्धा त्यांनीच हे केलेलं.
नाही शिट्ट्याच येत नाही. बघा हवा
नाही.
रोज छेडतात ते
हवा मोकळी हवा निघती,
असं
हा
शिट्ट्या नाही येत आम्हाला.
बाबा, ते रोज त्रास देतात मला, त्यांना काही समजून सांगा.
ये कोणा बोत काढले पुरीला?
हे बघा.
हे
अर मांजरी उंदर आहे काय घरात तुमच्या?
अरे हा मांजर उदरी आहे तुम्हाला दाखवू का आता?
अहो असं कसं
म्हणजे ते मांजरी नाही केलं ना म्हणून.
ए बाजूला बाय, तुम्ही ओळखले का मला नाही अजून?
नाही ओळखलं.
होय त्यो
एवढा आरडा तर म्हणजे बापच दिसतोय पोरीचा बरं का.
तुम्हाला माझं नाव माहिती आहे का?
हा हाफ तिकीट आहे ना
शेळीचा खोटा. <laughs>
चिंपाजी.
ए तुम्ही माझी चेष्टा करायला लागले का? हा
तो कोण आहे तू?
हा
कोण आहे? अरे बाबराव गोडेवाले.
अयो हे तुम्ही
हा
तू काय घाबरत बाबूराव घोडेला घोडेला बाबूराव असू मी आहे ना.
तुला माहित नाही अख्ख्या गावाला काचा काचा घोडे लावते ती, माहिती का?
काय हा
डेंजर माणूस आहे.
म्हणजे घोडेला बाबूराव आपला बाबूराव घोडेला
हा
मग तुला माहित नाही का अजून?
नाही मामा मामा नाही.
गाठ पडेल का आपलीशी? नाही
पडली ना आता.
आता आणि आता आता भेटले ना मामा.
गाठ घ्यायची का? दाखवू काय?
ऐका ना भाऊ मामा, आता कसं आहे आम्हाला माहित नव्हतं ना
हा
हा
कोणाची पोरगी ती.
हा
तुमची पोरगी माहित असतं तर आम्ही काही केलंच नसतं.
आम्ही म्हणजे काहीच नाही केलं घोडलाय
हा.
बरं थांबा, तुम्ही तसे सुधारायचे नाही.
मामा.
तुम्हाला आधी ना पोलीस स्टेशन ताब्यात देतो.
अहो नको ना,
थांबा.
नको ते पोलीस नको.
कशाला पोलिसाला वैताग.
अ मामा.
हॅलो चव्हाण साहेब.
जय हिंद सर.
अरे यार थांब ना साहेब, आज फोन चालू आहे, थांब ना.
अहो
हा मी बाबराव बोलतोय. हा तुला आपल्या वस्तू या ना, गाडी घेऊन या. ये मा मुलीला आहे ना दोन पोरांना छळ आहे.
निवांत काय आहे ना साहेब.
ए अरे गप ना.
साहेब राम राम.
हा येऊ राहिले का? हा लगेच या.
अहो कशाला डिझेल पाणी,
हा इकडे थांबेले ते लावून धरले मी, चिचाला बांधून ठेवले. या लवकर या.
अहो पेट्रोल महाग झालंय, काय आला हेलपाटा.
हा या लवकर या.
अहो कशाला छोट्या गोष्टीला बोलिलं.
तुम्ही थांबा रे जरचे.
मामा घोडे लावे बाबूराव ते चुकलं आमचं.
हा
हा
आम्हाला काय माहित तुमची पोरी नाही तर
चुकला नाही बापुरे, तुम्ही आज 3 दिवसापासून का 4 दिवसापासून सारखे त्रास देते येता जाता. तुम्हाला आता समजेल आता.
आम्ही तिला धर धरलं नसतं मामा.
ऐका ना,
मामा मामा
काहीच नाही वाहतात हात काय नाही चुकलं, थांबा गाडी बाहेर.
जाऊ द्या ना, चुकलं. ऐका ना, त्यांना कॅन्सल करा ना, त्यांना म्हणा नका येऊ, मिटलं
कोणाला कॅन्सल करा?
हा नका येऊ, आम्ही
म्हणा.
तुम्ही अजून मला ओळखेल नाही ना,
इथून पुढे नाही. हा
नाही ओळखलं ना आता, नाही बघितलं आम्ही.
मग तुम्हाला दाखवून देतो आता मी कोण आहे. हा पोर कोणाची माहिती ना आता?
मामा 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 आता ते चुकलं आमचं.
ए यार काय शांत उभा राहील आता,
अहो
कसं जण्या
काला डोक्याची आई जाऊ.
अयो
आता गेले तर आपलं खोटं आपला बाबूराव मामा.
ऐका ना, नका बोलून त्यांना, आता नाही जाणार आम्ही तुमच्या पोरीच्या वाटा कधी.
आता आम्ही
नाही आता फोन झाला, संपला विषय.
डबल करा फोन,
हा
काय आला?
मला सांगा नंबर, मी लावितो.
हा आम्ही का आता मग ते छाडणार नाही, असं हात पण काहीच करणार नाही तिला आता आम्ही.
हा आम्ही काय करतो, कंपनीत जातो डायरेक्ट पुण्याला, आम्ही गावातच नाही दिसत.
हा हा कंपनी हा हा मोठी कंपनी फुगे फुगायची तिथं चाला आम्ही दोघं आपण ते फोन ना.
हा हा
अरे तुम्ही फुगे फोडा नाही तर फुगे फुगवा, मला काय घेणं नाही. इकडे थांबा, गाडी येऊ राहील लगेच.
अहो नको ना, चुकलं ना आमचं.
नाही नाही अजिबात नाही. का ग पुरी ते असं कर, चरा टाणू त्यांना बांधायला.
अहो ताई चुकलं ना, माफ करा ना आम्हाला.
बाबूराव मामा ताई चुकलं आमचं. आता इथून पुढं नाही हा.
नाही गपच्या का आता? ए वय ना दोरी आण बांधायला.
आम तुला फुग्याची कंपनी.
हा नको
अहो नको ना, नको नको आम्ही नाही.
मग शांत उभे राहा गपचीप.
हा
हा
का गे तू याच्या आधी मला लवकर सांगितलं असतं, हा त्रास झाला असता का आपल्याला? हा
अहो नका, तुम्ही काय त्रास करून घेता, आम्ही म्हणतोय ना.
ठीक आहे, आता
ए अरे गप ना भाऊ, महापुरुषी बोलत आहे ना
आम्ही कुठं म्हणलो आमची पोरगी.
तू. कोण ना तू त्यांच्या काल पाहत होती? हा नाही ना?
मी नव्हते बघत, तेच बघत होते. मी कशाला बघू बाबा, माझं ऑफिस आणि मी
ये घाण पोर याच्या नादी नाही लागायचं, सरळ जायचं आपल्या आपल्या कामाला न्यायला.
ते रस्ता अडवत होते बाबा.
मला बाबराव घोडेवाले म्हणते माहिती ना? हा
घोडे लावे, ऐका ना, तुम्ही आम्हाला दोन चार घोडे लावा, पण माफ करा आम्हाला,
हा हा
माप बीप काहीच होणार नाही आता, गाडी येऊ राहिली. शांत बसा.
घोड्यावर बसून घोडे लावा मामा, पण चुकलं आमचं.
गाडी नका बोलू ना.
हा आम्हाला बी वाटत.
नाही नाही मी नाही सोडणार तुम्हाला आता, सोडणार नाही.
अहो ते तिथं लय हाल राहते, डास डस देत पिठलं भाकर खावं लागती.
हा
तेच खावं लागेल तुम्हाला आता.
नको ना.
कारण तुम्हाला इकडे बाहेर लय चरबी वाढली ना.
लहान ते, लहान ते मागचे पुठ्ठेच.
याची पोर पाहायची, त्याची पोर पाहायची, याला त्रास द्यायचा. हा
आता पाय पकडू का तुमचे? चुकलं बुवा आमचं, चुकलं.
यायला तुमच्या आई बापा तुम्हाला मोकळे सोडले का रे?
आता तुम्ही आम्हाला मारा भाऊ, पण
बर पाहा, तुझ्या शिरप्या का येतो घरी आणि का बॅ येतो?
ते नाही, पुण्याला गेले ते.
हा.
ते कायला गेले?
ते आणायला म्हशी.
म्हशी काय लावायला?
नाही, भादरायला.
कोणाच्या?
त्या यांच्या, आमच्या पाहुण्याच्या.
ते हा. आणि मग
ते बाहेर तुम्ही इकडे काय आला?
वस्त्र न्यायला आलतो.
आम्ही तिकडे.
कोणा का?
तुमच्याकडे भेटत आहेत ना, तुम्ही म्हशी भादरायचे काम करतात ना?
तो ठा गेला का तो? या, इथं नालायक.
मामा.
ए, ए, ए. हा?
जाऊ दे बाबा,
काय जाऊ दे, काय काय पुरी तू अशी करते? हा तेव्हाच जर मला पहिल्या दिवस सांगितलं असतं. हा तो 3 दिवस सहन केलं ना, मला नाही दम निघत अशा गोष्टीला.
जाऊ दे आता, नाही द्यायची ते त्रास, जाऊ द्या.
आता पाय पाय परत जर त्रास दिला ना तर डायरेक्ट पोलीस स्टेशनला जायचं. मी घरी घरी असू नसू. हा मी तुला पोलीस स्टेशनचा नंबर देतो, चालेल ना?
ठीक आहे बाबा. हो.
हा चल चल घरी चल.
हो, ठीक आहे, चला जाऊ घरी.